नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पल्लवी मराठी कथा या चॅनलवर आपलं स्वागत आहे. इस प्यार को क्या नाम दूं भाग सहा. मागील भागात. आणि म्हणून आज ती तिच्या आदित्य समोर होती, कारण तिला माहीत होतं तिच्या आदित्य जे बोलतो ते करतो. आणि मग या कंपनीत जॉब करून निदान त्याला पाहून तरी आपण आपलं आयुष्य काढू असा विचार करूनच तिने या कंपनीत जॉब करायला सुरुवात केली होती. शेवटी तिच्या आईबाबांनी जे केलं होतं तेच ती करणार होती. आता पुढे. आज सकाळी सकाळी लवकरच आदित्य ऑफिसला आला. ईशा येणार नव्हती हे माहीत होतं, पण ती कशी आहे हे त्याला जाणून घ्यायचं होतं आणि यासाठी एकच व्यक्ती त्याला मदत करू शकणार होती, ती म्हणजे नमू. त्याने आल्या आल्याच नमूला आत बोलावून घेतलं. सर, मी आत येऊ? Namu. Yes miss Gosavi. Aditya. तशी नमू आत आली. माझ्यासोबत साईटवर चला. आदित्य. आता मात्र नमू जरा घाबरली. याआधी साईटवर जे झालं त्यामुळे ती जरा घाबरायची. साईटवर जायला कधीच तिला आवडायचं नाही, पण याआधी ईशा होती सोबत आणि आता यार ती पण नव्हती. मग कसं जायचं हा प्रश्न तिला पडला होता. आदित्यने तिच्याकडे पाहिलं आणि तिची भीती ओळखून तो म्हणाला, don't worry miss Gosavi, मी आहे तुमच्यासोबत. आदित्य. तसं नमू जरा शांत झाली आणि मग दोघे साईटवर निघाले. काही वेळ साईटवर आलेला नवीन माल त्याने पाहिलं आणि मग स्वप्नीलला बोलावून काम बंद करायला सांगितलं आणि मग सगळ्या कामगारांना एकत्र बोलवायला सांगितलं. काही वेळा सगळे कामगार आले आणि आदित्यसमोर हजर झाले. बसा आदित्य. तसे सगळे बसले आणि मग आदित्यने बोलायला सुरुवात केली. मी इथे तुम्हाला कामाबद्दल काही विचारणार नाही, ते आपण एकत्र येऊन करू हे मला माहीत आहे. पण याआधी तुम्ही ऑफिस एम्प्लॉईसोबत जे वागलात ते पुन्हा होऊ नये म्हणून मी तुमच्याशी बोलणार आहे. आणि मी म्हणत नाही की तुम्ही वागलात ते चुकीचं आहे. काही वेळेला माणसांपुढे अशी परिस्थिती निर्माण होते की माणूस नकळतपणे चुकीचं पाऊल उचलतं आणि त्यावेळी असंच काहीसं झालं असेल असं मला तरी वाटत आहे. आदित्य. हो साहेब, आधीच्या वेळी जे झालं ते चुकीचं होतं, पण आता तसं होणार नाही याची हमी मी घेतो. गेल्यावेळी जे वयस्कर काका पुढे येऊन म्हणाले होते ते म्हणाले, हो काका, म्हणूनच मला आज तुम्हा सगळ्यांशी बोलायचं आहे. नक्की काय झालं होतं इथे? आदित्य. साहेब, तुम्ही हे माहीत करून काय करणार? तुम्हाला तुमच्या कामाशी, आम्हाला आमच्या पगाराशी मतलब आहे. ते वेळेवर झालं ना म्हणजे झालं. एक कामगार अरेरावीच्या भाषेत म्हणाला, हे पहा, मी प्रश्न सोडवायला आलो आहे, त्यामुळे तुम्ही काही बोललात नाही तर मी तरी तुमची मदत कशी करणार? आदित्य नम्रपणे म्हणाला. संजय गप्प बस, ते वयस्कर काका त्या कामगाराकडे पाहून म्हणाले. आणि मग त्या काकांनी पुन्हा बोलायला सुरुवात केली. साहेब, आम्हाला माहीत आहे ही कंपनी कोणत्या परिस्थितीतून गेली आहे. ज्यावेळी या कंपनीवर वाईट वेळ होती तेव्हा आम्ही या कंपनीची साथ सोडली नाही. चांगले दिवस येतील या अपेक्षेवर होतो, पण या कंपनीच्या आधीच्या मालकाने आमची साथ मात्र सोडली.
त्यावेळी आम्हाला वेळेवर पगार मिळत नव्हता. कंपनीला वाचवण्यासाठी साहेब काम मात्र खूप करून घेत होते, पण शेवटी व्हायचं होतं तेच झालं आणि साहेब कंपनी विकून निघून गेले आणि आम्हाला पगार मात्र दिलाच नाही. या दिवसात आम्ही खूप वेळा साहेबांना भेटायचा प्रयत्न केला, पण ते आम्हाला भेटलेच नाहीत. म्हणून आम्ही ऑफिसच्या कोणत्याही माणसाला आत शिरू देत नव्हतो. या दिवसात आम्ही आमच्या कुटुंबासोबत कसे दिवस काढले ते आम्हालाच माहीत. साहेब खोटं नाही सांगणार, आमच्यापैकी कितीतरी जणांनी रात्री घरातून बाहेर पडून मोलमजुरी केली आहे. लोकांची ओझी उचलली आहेत फक्त आमच्या कुटुंबासाठी. पण मग तुम्ही मला आधी का नाही सांगितलं? आदित्य, काय सांगणार आणि कसं सांगणार? गेल्यावेळी आम्ही या मॅडम आणि दुसऱ्या मॅडमना अडवायचा प्रयत्न केला, तेव्हा आमच्या एका माणसाच्या अरेरावीमुळे त्या दुसऱ्या मॅडमना खूप दुखापत झाली आणि त्यामुळे आम्ही खूप घाबरलो होतो. आम्हाला नोकरीवरून काढलं असतं तर आमच्या कुटुंबाचं काय झालं असतं? आणि आता या वयात दुसरी नोकरी कोण देणार? आणि या तरुण मुलाच्या नावावर गुन्हेगारीचा शिक्का लागला असता. अशात मग आम्हाला कोणीच नोकरी दिली नसती. ते काका डोळ्यात पाणी आणून म्हणाले. तसं आदित्य त्यांच्या जवळ गेला आणि त्यांच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, काका खूप वर्षापासून तुम्ही सगळे इथे काम करत होतात, त्यामुळे ही फॅक्टरी जेवढी माझी आहे त्यापेक्षा जास्त तुमची आहे आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना इथून कोणी नाही काढणार. पण फक्त एवढंच करा की आपण सगळे इथे एकत्र आणि शांतपणे काम करू, तेव्हाच आपल्या सगळ्यांना आपल्याला हवं ते मिळेल. आदित्य, बरं आहे साहेब. काका. आणि मग तिथून आदित्य निघाला आणि मग फॅक्टरी साईडच्या केबिनमध्ये गेला. तिथे जाऊन त्याने स्वप्नीलसोबत चर्चा केली. कामगारांना पगार किती मिळत होता, कधीपासून नाही मिळाला किंवा बोनस मिळाला की नाही. चर्चा झाल्यावर मग तो निघाला. काही वेळाने दोघे निघाले आणि आदित्यला ईशाविषयी नमूला विचारायचं होतं, पण विचारायचं कसा हा प्रश्न होता. नमू मात्र चालता चालता तिच्या फाईल चेक करत होती. मग त्याला काहीतरी सुचलं आणि तो म्हणाला, Miss Gosavi. Aditya, yes sir. Namu, काल ज्या डिटेल्स मिस देवधर यांनी घेतल्या आहेत त्या मला द्या. आदित्य, सर पण त्या डिटेल्स तर ईशाने घेतल्या होत्या, त्यामुळे मला त्याबद्दल काहीच माहीत नाही. आणि आज ईशा तर आली नाही आणि कदाचित अजून दोन तीन दिवस नाही येणार. नमू, हो त्यांची तब्येत ठीक नाही कळलं मला. कशा आहेत त्या? नाही म्हणजे तुम्हाला माहीत असेलच ना? आदित्य, हो सर, काल मी ऑफिसनंतर गेले होते, खूप ताप होता तिला. आज सकाळी फोन केला होता तर ताप उतरला आहे तिचा, असं तिची आयु म्हणाली. नमू भरभर बोलून गेली. आयु? आदित्य तोंडातल्या तोंडात पुटपुटला आणि नमूने ते ऐकलं. हो आयु म्हणजे ईशाची आई, ती त्यांना आयु म्हणते. बरं मग डिटेल्स आपण नंतर बघू. Aditya, okay sir. Namu.
काही वेळातच दोघे ऑफिसला आले. एवढे प्रयत्न करून त्याला ईशाबद्दल एवढं समजलं होतं. आणखीन खूप काही विचारायचं होतं, पण नमूला संशय आला असता म्हणून तो गप्प बसला. त्यामुळे तो ऑफिसला येऊन आपलं काम करू लागला. तेवढ्यात त्याला एक फोन आला आणि मग काही वेळ बोलून झाल्यावर तो पुन्हा आपल्या कामात व्यस्त झाला. पण आज ईशा नव्हती म्हणून पाहिजे तसं त्याचं कामात मन लागत नव्हतं. नेहमीप्रमाणे तो घरी आला आणि आवरून आपल्या कामात व्यस्त झाला. तेवढ्यात मॉम आत आल्या. Adi? Mom. Yes mom. Aditya, काय करतोयस? मॉम, काय करणार, काम. आदित्यने काम करता करता उत्तर दिलं. अरे ती मुलगी कशी आहे? मॉम त्याच्यासमोर बसत म्हणाल्या. काल खूप फीवर होता, आज ठीक आहे, पण अजून दोन तीन दिवस त्या कामाला येणार नाहीत. आदित्य लॅपटॉपमध्ये बघतच म्हणाला. चांगलं आहे, तेवढंच तुला तिचा त्रास नाही. मॉम थोडं तोंडवाकडं करत म्हणाल्या. आदित्यने चमकून मॉमकडे बघितलं आणि म्हणजे मॉम तुला कोणी सांगितलं मला ईशा त्रास देते? उलट तिने मला प्रॉमिस केलं आहे की ती मागचं सगळं विसरली आहे आणि त्या गोष्टीमुळे ती कधीही मला त्रास देणार नाही. आणि खरंच त्या दिवसापासून तिने एकदाही मला त्रास दिला नाही की साधं माझ्याकडे पाहिलंही नाही. आदित्य बोलायच्या ओघात बोलत होता आणि मॉम मात्र मंद मंद हसत त्याच्याकडे पाहत होत्या आणि नेमकं त्याचवेळी आदित्यने त्यांच्याकडे पाहिलं. मॉम तू हसतेस का? आदित्यने चमकून विचारलं. अरे मी कुठे विचारलं की ती तुला पाहते की नाही? मॉम हसत म्हणाल्या. मॉम आता तूही बच्च्यासारखी वागतेस. आदित्य, मी नाही, तू बच्च्यासारखा वागू लागला आहेस. मॉम, काय हे मॉम? आदित्य जरा चिडून म्हणाला. बरं ते जाऊ दे, चल जेवायला. मॉम. आणि मग मॉम निघून गेल्या. त्या गेल्यानंतर आदित्य विचार करत बसला की नक्की मॉम का हसत होती, असं काय म्हणालो मी? आदित्य डोक्याला हात लावून विचार करत होता. मॉम हसतच बाहेर आल्या. आधी तुम्हाला काही नाही सांगितलं ना तरी तिच्या असण्याने किंवा नसण्याने तुला फरक पडतो. याला प्रेम म्हण किंवा आणखीन काही म्हण, पण नकळतपणे तू या आधीपासून तिच्यात गुंतला होतास. आधी गिल्ट म्हणून तिच्या आठवणी घेऊन जगत होतास, तर आता तर ती समोर आहे, ती समोर हवी आहे म्हणून गेले दोन दिवस स्वतःशीच लढत आहेस. ह्याला मी काय म्हणू? एक वेळ मला नाही समजलं तरी चालेल, पण तुझा तुला तरी कळलं म्हणजे खूप आहे. मॉम मनातच विचार करत होत्या. आज देखील ईशा ऑफिसला आली नव्हती, पण आदित्यला मात्र तिला पाहायची इच्छा झाली होती. पण ते आज तरी शक्य नव्हतं. आजही दिवसभरात नकळतपणे त्याची नजर ईशाच्या डेस्कवर खिळली होती, पण ती मात्र त्याला दिसत नव्हती. असंच व्याकुळ होऊन त्याचा दिवस गेला. संध्याकाळी तो घरी आला. आज मॉमला त्याचा चेहरा जास्तच उदास वाटत होतं. त्या हळूच त्याच्या जवळ आल्या. ती आज पण आली नाही का? मॉम हळूच म्हणाल्या. हो ना. आदित्य अजाणतेपणी पटकन बोलून गेला.
तसं मॉम रोखून त्याच्याकडे पाहू लागल्या. तसं आदित्यच्या लक्षात आला आपण काय बोललो. तसं त्याने हळूच जीभ चावली. काय मॉम, तू पण ना, तू विचारलं म्हणून मी सांगितलं. आदित्य बाजू सावरत म्हणाला. हो ते कळतंय मला, जा आवरून घे मॉम. आणि मग आदित्य त्याच्या रूमकडे निघाला. तेवढ्या सीडीवर त्याला आरू भेटली. हाय दादू, केव्हा आलास? आरू. आता चालो बच्चा, आदित्यने शांतपणे उत्तर दिलं. काय झालं दादू, एनिथिंग सिरियस? आरूने त्याला शांत पाहून विचारलं. No, everything is all right, why you asking? Aditya. चेहरा बघ तुझा. आरू. काय काय झालं माझ्या चेहऱ्याला? आदित्य. आणि मग तो त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवू लागला. आरू तू खाली या आधी, आधी तू जा आवर. मॉमने दोघांना फरमान सोडले. तसे दोघे आपापल्या दिशेला निघाले. काही प्रश्न सुटत नसतील तर त्यांची उत्तरे आपणच शोधायची असतात, विचार करून काही होत नाही. मॉम खालून आदित्यला ऐकू जाईल या आवाजात म्हणाल्या. तसं आदित्यने एकदा आवाजाच्या दिशेने पाहिलं आणि मग काही विचार करून रूमकडे निघाला. इकडे आरो मॉमकडे विचित्र नजरेने पाहत होती. मॉम, काय होतं हे? कुणाला सांगत होती तू? आरू. तुला, आणखीन कुणाला? तूच म्हणत होतीस ना प्रश्न सुटत नाही म्हणून. मॉम. मी मी कधी? आरू आश्चर्याने ओरडून म्हणाली. तुम्हा तरुण मुलांना तर कधी काही आठवतच नाही, सतत भिरभिटलेली असता तुम्ही. दुपारी म्हणालीस ना. मॉम. आरू मात्र अजूनही वेड्यासारखा विचार करत होती. काय झालं आता, विचार करून काय उपयोग, जा तुझं काम कर. मॉम जरा मोठ्या आवाजात म्हणाल्या. तसं आरू आपल्या कामाला निघून गेली. इकडे आदित्य आवरून बाहेर आला. आज त्याला परत ईशाशी बोलायचं होतं, पण हिंमत होत नव्हती. त्याने एकदा बेडवर ठेवलेल्या मोबाईलकडे पाहिलं आणि मग ईशाला फोन लावायचं म्हणून फोन उचलला आणि मग काही वेळ विचार करून पुन्हा ठेवला. परत रूममध्ये एरझाऱ्या घालू लागला आणि मग पुन्हा एकदा मोबाईलकडे पाहिलं आणि मग मोबाईल हातात घेतला आणि मग ईशाला फोन लावू की नको असा विचार करू लागला. काही वेळ शांततेत गेला आणि मग हिंमत करून त्याने ईशाला कॉल केला. काही वेळ रिंग वाजली पण कोणी फोन उचलला नाही. मग मात्र त्याने फोन ठेवायचा विचार केला आणि तो फोन ठेवणार तेवढ्यात त्याला ईशाचा आवाज आला. Hello hello sir. Isha. मग आदित्यने एक मोठा श्वास घेतला आणि बोलायला सुरुवात केली. Hello miss Deodhar. Aditya. Yes sir. Isha थोडं घाबरून म्हणाली. तुमची तब्येत ठीक आहे मिस देवधर? आदित्य. आता मात्र ईशाला आकाश ठेंगणं झालं. तो स्वतःहून तिची चौकशी करत होता. तिच्या तर आनंदाला पारावर राहिला नाही, तरी तिने स्वतःला सांभाळलं आणि म्हणाली, हो सर, मी ठीक आहे.
गुड, मला तुमच्याशी डिटेल्सबद्दल बोलायचं आहे. आदित्य, झाला, याच्यामधला बिझनेसमॅन जागा झाला, दुसरं काही येत नाही. किती खुश होते मी यांनी मला फोन केला म्हणून, पण हा बाबा तर बिझनेस घेऊन बसला आहे. ईशा मनातच विचार करत होती. हॅलो मिस देवधर, आदित्य तिला शांत बसलेली पाहून म्हणाला. आ आ ते so sorry sir. Isha, it's okay, मला डिटेल देताय? आदित्य, येस सर, असं म्हणून ईशाने आदित्यशी बोलायला सुरुवात केली. सर, आपण जे फॅब्रिक मागवलं आहे त्यातून बऱ्याच प्रकारचे डिझायनर क्लॉथ आपण बनवू शकतो, पण त्याआधी आपण जर सॅम्पल तयार करून वेगवेगळ्या मॉलमध्ये ठेवायचे आणि मग त्यांच्या रिस्पॉन्सवर आपण पुढची तयारी करायला हवी. ईशा, हो तुमचं बरोबर आहे, पण मी ते फॅब्रिक त्यासाठी नाही मागवलं. आदित्य, मग कशासाठी मागवलं आहे? ईशाने नकळून विचारलं. त्याबद्दल आपण नंतर डिस्कशन करू, तुम्ही आल्यावर. आदित्य आल्यावर या शब्दावर जोर देत म्हणाला. ओके सर, मी उद्याच येते. ईशा, तिने असं म्हटल्यावर आदित्यला खूप आनंद झाला, पण आल्यावर तिला त्रास होईल या विचाराने भीती देखील वाटली आणि मग तो म्हणाला, नाही तुम्ही ऑफिसला यायची घाई करू नका, बरं वाटल्यावर या, तोपर्यंत आराम करा. ओके? ओके, ईशा थोडं नाराजीने म्हणाली आणि मग दोघांनी फोन ठेवला. पण तिला आदित्यने फोन केला, तिची चौकशी केली म्हणून ती खूप खुश होती आणि त्याच आनंदात तिने स्वतःभोवती एक गिरकी घेतली आणि समोर पाहिलं तर आयूबाबा हाताची घडी घालून तिच्याकडे पाहत होते. बाबा, आयु तुम्ही केव्हा आलात? ईशाने जरा लाजून विचारलं. तेव्हा जेव्हा तुझं तुझ्या बॉसशी हितगुज चालू होतं, आयु तिच्या गालावर हात फिरवत म्हणाल्या. आयु तू पण ना, ईशा लाजून म्हणाली. बघ बघ शामू, आपली पिल्लू मोठी झाली आणि चक्क लाजायला लागली. बाबा ईशाला चिडवत म्हणाला. काय रे बाबा तू पण, ईशा लटक्या रागात म्हणाली. मग काय, आणि हे काय, तुला आराम करायला सांगितलं होतं ना? आयु, अगं आराम करत होते, पण सरांचा कॉल आला होता म्हणून बोलायला बाहेर आले. ईशा, बरं मग जा आणि आराम कर. आयूने ईशाला बेडरूममध्ये पाठवलं. ईशा देखील बेडरूमकडे जायला निघाली, पण तितक्यात ती थांबली आणि मग मागे वळून तिने आयूकडे पाहिलं आणि म्हणाली, आयु मला काल काही त्रास झाला होता का? तसं आयु आणि बाबांनी एकमेकांकडे पाहिलं आणि मग ईशाकडे पाहिलं. काय झालं आयु बाबा, तुम्ही असे का पाहताय? सांगा ना नक्की, काही झालं होतं का? ईशा. तसे आयूचे डोळे भरले. म्हणजे काल परत मी त्या माणसाबद्दल बोलले आणि नकळतपणे तुम्हाला त्रास दिला? ईशा देखील भरल्या डोळ्यांनी म्हणाली. तिचे शब्द ऐकून आयु धावतच तिच्या रूममध्ये गेली. आयु एक ना, ईशा त्यांच्या मागे धावत जाऊन म्हणाली. थांब ईशू, तू जाऊ नकोस, माझ्यासोबत ये. आणि मग बाबा ईशाला घेऊन तिच्या रूममध्ये आला. आता मात्र ईशा रडत होती. पिल्लू तू रडू नकोस ना, तू शांत हो ना, तुझी तब्येत आधीच ठीक नाही. बाबा.
बाबा, का का तो माणूस जसा आपल्या आयुष्यातून गेला आहे तसं माझ्या आठवणीतून का जात नाही? मला त्या माणसाचं नावही नको आपल्या आयुष्यात, पण नकळतपणे माझ्या आजारपणात तो माणूस आपल्या आयुष्यात डोकावतो आणि मग तुम्हा दोघांना माझ्यामुळे त्रास होतो. आणि बाबा, मला तुम्हा दोघांना झालेला त्रास नाही सहन होत. ईशा रडत रडत म्हणत होती. नाही नाही पिल्लू, तू शांत हो. बाबा ईशाचे डोळे पुसत म्हणाला. हे बघ, आम्हाला त्रास होतो ते ठीक आहे, पण आम्हाला तुला झालेला त्रास नाही पाहवत बेटा. तुला या सगळ्यात किती त्रास होतो ते आम्हालाच माहीत. पण बाबा. ईशा अजून काही बोलणार त्याआधीच बाबाने तिला स्वतःच्या तोंडावर बोट ठेवून शांत राहायला सांगितलं. तसं ईशा शांत बसली. हे बघ बेटा, कधी काही गोष्टी आपल्या हातात नसतात. अशा वेळी आपण त्याचा विचार करण्यापेक्षा त्या गोष्टी नशिबावर सोडून द्यायच्या. आणि तू जास्त विचार करू नकोस, आता तू आराम कर. आणि बाबाने तिला बेडवर झोपवली आणि बाबा बाहेर आला. कशी आहे ती? आयु मगापासून लपून त्या दोघांचं बोलणं ऐकत होती. बाबा बाहेर येताच आयूने विचारलं. ठीक आहे, आराम करते. आणि प्लीज शामू, तू तिच्यासमोर अशी कोलमडून जाऊ नकोस, तिला खूप गिल्ट येतं गं, प्लीज. बाबा आयूला समजावत म्हणाला. हम्म आयु, बरं तिला जेवायला दे आणि आराम करू दे. बाबा, हो वाढते. आयु. सकाळी सकाळी ईशाची ऑफिसला जाण्यासाठी आवराआवर सुरू होती. पिल्लू, काय चाललं तुझं? ही धावपळ कसली? बाबाने तिला आवरताना पाहून विचारलं. बाबा, अरे आजपासून ऑफिस रिजॉईन करते, ईशाने आवरता आवरता उत्तर दिलं. पण बेटा, तुझी तब्येत ठीक नाही. बाबा बाबा आता ठीक आहे रे मी, आणि ऑफिसला कामही खूप आहे. अशा वेळी जास्त सुट्टी घेऊन देखील चालणार नाही ना? ईशा, पण ईशू अजून काही दिवस आराम केला तर नाही का चालणार? आयु किचनमधून बाहेर येत म्हणाल्या. हो ग, पण आता मला बरं वाटते, त्यामुळे मी आता ऑफिसला निघाले आहे. ईशा, अगं पण शामू जाऊ दे तिला, बाबा मध्येच बोलला. Thank you बाबा. ईशा, बरं चल मी तुला ऑफिसला सोडतो. नको बाबा, अरे नमू येणार आहे मला घ्यायला. ईशा. तेवढ्यात तिला नमूची हाक ऐकू आली आणि ती घाईतच निघाली. अगं डबा तर घेऊन जा. आयु, हो दे. ईशा. आणि मग दोघी ऑफिसला आल्या. ईशा आली तसं सगळे खूप आपुलकीने तिची चौकशी करत होते. काही वेळाने आदित्य ऑफिसला आला. आल्या आल्या त्याने ईशाच्या डेस्कवर एक तिरका कटाक्ष टाकला. ईशाला पाहून त्याला मनातून खूप आनंद झाला, पण त्याचबरोबर ती ठीक आहे की नाही याची काळजीही वाटली. त्याने आत जाऊन ईशाला कॉल करून फाईल घेऊन आत बोलावलं. सर, मी आत येऊ? ईशा, येस. आदित्य. तसं ईशा आत आली आणि आदित्य समोर उभी राहिली. बसा मिस देवधर, आदित्य तिच्याकडे बघून म्हणाला. ईशाने देखील त्याच्याकडे पाहिलं. ईशा मनातच विचार करू लागली, आज चक्क माझ्याकडे बघून बोलत आहेत, इतर वेळी तर लॅपटॉपमध्ये डोकं खुपसून बसलेले असतात.
नको, मी ठीक आहे. ईशा. तसं आदित्यने रोखून तिच्याकडे पाहिलं. त्याला नजरेने काय म्हणायचं आहे हे ईशाला समजलं आणि ती गुपचूप जाऊन त्याच्यासमोर बसली. आता देखील बसताना ती जरा कणवळली आणि मग आदित्यच्या नजरेतून ही गोष्ट सुटली नाही. मिस देवधर, तुमची तब्येत कशी आहे? आदित्य. ठीक आहे सर. ईशा. नक्की? आदित्यने थोड्या मोठ्या आवाजात विचारलं. हो सर. ईशा. आणि मग ईशाने फाईल दिली आणि आदित्यने काम करायला सुरुवात केली. सर, ते तुम्ही काल म्हणालात की नवीन आलेल्या फॅब्रिकचं काही नवीन करायचं आहे, नक्की काय करायचं आहे? ईशाने जरा बिचकतच विचारलं. आदित्य गालातला गालात हसला आणि म्हणाला, सांगेन पण वेळ आल्यावर. पण त्याआधी मला तुम्हा सगळ्यांना काही सांगायचं आहे. आदित्य. ते काय? ईशा. बाहेर चल, कळेल. आदित्य. आणि मग आदित्य आपल्या चेअरवरून उठला आणि मग ईशाजवळ आला आणि तिच्यासमोर उभा राहिला आणि तिला हात दिला. ईशाने चमकून त्याच्याकडे पाहिलं. काय? ईशाने न समजून विचारलं. आदित्यने मनातच डोक्याला हात मारला. काय ही पोरगी म्हणते माझ्यावर प्रेम करायची, हिला एवढं पण समजत नाही. मग मात्र आदित्यने स्वतःच तिचा हात धरला आणि तिला खुर्चीतून उठवलं. आता देखील ती कणवळली आणि मग आदित्य तिला घेऊन बाहेर आला आणि मग त्याने सगळ्यांना आवाज दिला, हॅलो एव्हरीवन, मला तुम्हाला काही सांगायचं आहे. खूप दिवसापासून आपण ज्या गोष्टीची वाट पाहत आहोत त्या गोष्टीची फायनली आता सुरुवात झाली आहे. आपल्या इतक्या नवीन कंपनीला एक मोठी ऑर्डर दिली आहे आणि उद्याच त्यांच्यासोबत आपली मीटिंगसुद्धा आहे. पण त्यांच्या कामाची सुरुवात करण्याआधी आपल्याला आणखीन एक काम करायचं आहे. त्यामुळे आता आपल्याकडे दोन कामे आहेत आणि आपल्याला खूप मेहनत करायची आहे. त्यामुळे आता आपल्याला जोमाने कामाला लागायला हवं. आदित्य. आणि मग सगळ्यांनी एकत्र टाळ्या वाजवल्या. सगळ्यांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. आता कुठे धैर्य आलं होतं त्यांच्या कामाला. सगळे परत नव्या उमदेने कामाला लागले होते. आज ईशा जरा लवकरच उठली, आवरून लवकर तयार झाली. आज ऑफिसला नवीन प्रोजेक्ट मिळालं होतं, त्यामुळे महत्त्वाची मीटिंग होती. आज ती आणि नमू जेव्हा ऑफिसला पोहोचल्या तेव्हा जवळजवळ सगळेच आले होते. या दोघी देखील त्यांना जॉईन झाल्या. काही वेळातच मीटिंगची तयारी झाली. ऑफिस स्टाफ सगळा आधीच मीटिंग रूममध्ये हजर झाला आणि आपापल्या सीटवर बसला. आणि मग आदित्य आणि ज्यांच्यासोबत नवीन कामाचं डील करायचं होतं ते पण आले. आणि तो व्यक्ती म्हणजे कमलेश वर्धन, आदित्यच्याच वयाचा, दिसायला हँडसम, गोरा रंग, अगदी कोणाच्याही नजरेत भरेल असा, पण तेवढाच आतल्या गाठीचा आणि एखादी गोष्ट हवी असेल तर कोणत्याही थराला जाणारा आणि नजरेत सतत माज आणि हवास भरलेला. आदित्य आणि कमलेश आत आले आणि सगळे शांत झाले आणि त्यांच्याकडे पाहू लागले. पण त्या माणसाची नजर जेव्हा ईशाकडे गेली तेव्हा मात्र त्या माणसाच्या चेहऱ्यावर विजयी हास्य आले. पण ईशाने जेव्हा त्या माणसाला पाहिलं तेव्हा मात्र तिच्या डोक्याची तार सटकली. क्षणात तिथून उठून जावंसं वाटत होतं, पण ती असं काही करू शकत नव्हती. आणि मग आदित्यने त्या माणसाला बसायला सांगितलं. तो माणूस बसल्यावर आदित्यने सगळ्यांशी त्याची ओळख करून दिली.
हे आहेत कमलेश वर्धन, वर्धन ग्रुप ऑफ लिमिटेडचे मालक आणि यांच्याकडून आपल्याला पुढचं काम मिळणार आहे, पण ते तेव्हा जेव्हा आपण आपलं काम चांगल्या पद्धतीने करू. आदित्य हसत म्हणाला. यस सर, सगळे हसत मोठ्याने म्हणाले. तसं कमलेश उभा राहिला आणि म्हणाला, don't worry mister Sarpotdar, काम चांगलंच होणार. काय आहे ना, तुमचा स्टाफ मुळातच गोड दिसतोय, त्यामुळे मला या डीलवर काम करताना खूप मजा येणार आणि तुमच्या सगळ्यांची साथ मिळाली ना तर नक्कीच आपण सक्सेसफुल होऊ. कमलेश ईशावर घाणेरडी नजर ठेवून बोलत होता. ईशा मात्र मान खाली घालून बसली होती. बाकी सगळ्यांच्या नाही, पण ही गोष्ट आदित्य आणि नमूच्या लक्षात आली होती. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.